आज आपल्यासमोर एक कोडा आहे. कुरुक्षेत्राच्या रणांगणावर उभा असलेला त्या युगातला सर्वश्रेष्ठ योद्धा अर्जुन, ज्याच्या पराक्रमाच्या कथा सांगितल्या जातात, तो अचानक शस्त्र टाकायला का तयार झाला? ह्याचं उत्तर कुठल्या मोठ्या ग्रंथात नाहीये, तर भगवद्गीतेच्या एकाच श्लोकात कुठेतरी दडलेलं आहे.
हम्म. आणि गंमत म्हणजे हा श्लोक म्हणजे जणू काही अर्जुनाच्या मनाचा एक्सरे आहे. त्याच्या आत जे वादळ सुरू आहे, जी भीती आहे, ती सगळीच्या सगळी या एका श्लोकातून बाहेर येते.
बरोबर. तर आज आपण ह्या श्लोकाचे तुकडे करून अर्जुनाच्या मनाच्या त्या वादळात डोकावून बघणार आहोत आणि त्याच्या भीतीमागचं खरं कारण काय आहे हे शोधणार आहोत. आजचा आपला स्रोत आहे भगवद्गीता अध्याय एक shlok 44. तो श्लोक असा आहे, उत्सन्न कुलधर्माणाम मनुष्याणाम जनार्दना नरके नियतम वासो भवती त्यनुश्रुश्रुम.
याचा सरळ सोपा मराठी अर्थ आपल्या स्रोतात दिलाय. हे जनार्दना म्हणजे कृष्णा, ज्यांच्या कुलधर्मांचा नाश झाला आहे अशा मनुष्यांना अनिश्चित काळासाठी नरकात राहावे लागते असे आम्ही ऐकले आहे.
अनिश्चित काळासाठी नरकवास. बापरे, हे शब्द ऐकूनच अंगावर काटा येतो. पण अर्जुनाला नक्की भीती कशाची वाटतीये? हा कुलधर्म म्हणजे नेमकं काय, की ज्याच्या नाशाची शिक्षा थेट नरकवास आहे? चला या कोड्याचा एक एक भाग सोडवायला सुरुवात करूया.
हो, आणि मला वाटतं सुरुवात कुलधर्म या शब्दापासूनच करायला हवी.
हो, कारण अर्जुनाच्या संपूर्ण युक्तिवादाचा हाच पाया आहे. तो युद्धाला नाही म्हणतोय कारण त्याला कुलधर्माच्या नाशाची भीती वाटतीये.
बरोबर.
मग हा कुलधर्म म्हणजे काय? फक्त काही पिढ्यानपिढ्या चालत आलेले रीतिरिवाज, घरातल्या देवांची पूजा करण्याची एक विशिष्ट पद्धत, की यापेक्षा काहीतरी मोठं आहे?
खूपच मोठं. म्हणजे बघा, कुलधर्म ही केवळ पूजा अर्चा किंवा सणोत्सव साजरे करण्याची पद्धत नाहीये. ती एक खूप व्यापक संकल्पना आहे. विचार करा, आजच्या काळात आपण कंपनी कल्चर किंवा नॅशनल आयडेंटिटी यासारख्या गोष्टींबद्दल बोलतो की नाही?
अच्छा, म्हणजे एक अशी अदृश्य शक्ती जी एका समूहाला एकत्र बांधून ठेवते, त्यांना त्यांची ओळख देते.
अगदी तसंच. अर्जुनासाठी कुलधर्म त्याहूनही कितीतरी पटीने मोठा आणि पवित्र होता. तो त्या समाजाचा आत्मा होता. त्यात केवळ परंपरा नव्हत्या, तर त्या कुळाची नीतिमूल्ये, त्यांच्या सामाजिक जबाबदाऱ्या, एकमेकांशी कसं वागायचं याचे नियम, समाजातलं त्यांचं स्थान आणि कर्तव्य या सगळ्या गोष्टी एकत्र गुंफलेल्या होत्या.
म्हणजे हे एका समाजाचं ऑपरेटिंग सिस्टम असल्यासारखं आहे, जे ठरवतं की समाज कसा चालेल, नियम काय असतील आणि प्रत्येकाची जबाबदारी काय असेल.
एकदम अचूक शब्द, ऑपरेटिंग सिस्टम. आणि अर्जुनाला भीती वाटतीये की या युद्धामुळे या ऑपरेटिंग सिस्टममध्ये व्हायरस शिरेल आणि आणि मग पूर्ण सिस्टम क्रॅश होईल. कारण जेव्हा तो कुलधर्माच्या नाशाबद्दल बोलतोय, तेव्हा तो केवळ एका कुटुंबाच्या परंपरेबद्दल नाही बोलत, तर संपूर्ण सामाजिक आणि नैतिक अधपतनाकडे बोट दाखवतोय.
पण एक मिनिट थांबा, अशी एक ठरवून दिलेली रिजिड व्यवस्था नेहमीच चांगली असते का? ती बदलायला नको का? कधीकधी अशी व्यवस्था ऑपरेसिव्ह, म्हणजे लोकांना दाबून ठेवणारी सुद्धा असू शकते ना?
तुमचा मुद्दा बरोबर आहे, पण आपल्याला अर्जुनाच्या दृष्टिकोनातून विचार करावा लागेल. त्याच्यासाठी निवड स्वातंत्र्य आणि अराजकता यांच्यात नव्हती. त्याच्यासाठी निवड होती व्यवस्था आणि अव्यवस्था यांच्यात. कुलधर्म, मग तो कितीही कठोर असला तरी, तो समाजाला एक स्थिरता देत होता आणि त्याच्या नाशाचा अर्थ होता संपूर्ण केऑस, म्हणजे गोंधळ आणि अराजकता. त्याच्या डोळ्यासमोर बदलाचं नाही, तर विनाशाचं चित्र होतं.
आणि हा विनाश किती संपूर्ण असेल हे तो श्लोकाच्या पहिल्याच शब्दांनी स्पष्ट करतो, नाही का? उत्सन्न, म्हणजे फक्त नुकसान नाही, तर पूर्ण विध्वंस, समूळ नाश.
बरोबर. हीच गोष्ट अर्जुनाला इतरांपेक्षा वेगळं ठरवते. त्याची भीती वैयक्तिक नाहीये की मी मरेन किंवा मला दुःख होईल. त्याची भीती संपूर्ण समाजासाठी आहे. तो विचार करतोय की या युद्धात दोन्ही बाजूंचे योद्धे, जे आपापल्या कुळाचे प्रमुख आहेत, कर्ते पुरुष आहेत, ते मारले जातील, मग काय होईल? ही मूल्य, ह्या परंपरा, हा आचारविचार पुढच्या पिढीपर्यंत कोण पोचवणार?
ती साखळीच तुटून जाईल आणि मग समाजात एक मोठी पोकळी निर्माण होईल.
नेमकी हीच भीती आहे आणि या पोकळीतूनच वर्णसंकर निर्माण होईल असं तो पुढे म्हणतो. आता इथे वर्णसंकर या शब्दाचा अर्थ आपण नीट समजून घेतला पाहिजे. त्याचा अर्थ केवळ आंतरजातीय विवाह नाही.
तर मग काय?
अर्जुनाच्या दृष्टिकोनातून त्याचा अर्थ होता सामाजिक कर्तव्यांमध्ये आणि जबाबदाऱ्यांमध्ये गोंधळ निर्माण होणे. जेव्हा समाजात कोणतं काम कोणी करायचं, कोणाची काय जबाबदारी आहे हेच ठरलेलं नसेल, जेव्हा प्रत्येकजण आपापल्या मनाप्रमाणे वागायला लागेल, तेव्हा संपूर्ण समाजव्यवस्था कोसळून पडेल. ती एक प्रकारची, काय म्हणतात त्याला, सोशल अनार्की होती. डॉक्टर इंजिनियरचं काम करायला लागला आणि सैनिक व्यापार करायला लागला तर काय होईल? तशीच काहीशी ही कल्पना होती.
उहुं. पण इथे मला एक प्रश्न पडतो.
खरंच अर्जुनाला या सामाजिक व्यवस्थेची इतकी काळजी आहे की तो फक्त एक बहाणा शोधतोय? म्हणजे त्याला आपल्याच आजोबांना, गुरूंना आणि भावांना मारायचं नाहीये, जी एक अतिशय स्वाभाविक आणि मानसिक भावना आहे. मग तो या आपल्या वैयक्तिक भावनेला कुलधर्माच्या नाशाचं एक मोठं तात्विक कारण देऊन योग्य ठरवतोय का? Is he rationalizing his fear?
हा खूप महत्वाचा आणि आणि खरं तर खूप खोल प्रश्न आहे आणि याचं उत्तर हो किंवा नाही असं नाहीये. मला वाटतं हे दोन्ही आहे. त्याची वैयक्तिक भीती आणि दुःख शंभर टक्के खरं आहे. कोणत्याही सामान्य माणसाला आपल्या प्रियजनांवर शस्त्र उगारताना त्रास होईलच. पण तो केवळ एक सामान्य माणूस नाहीये, तो एक योद्धा आहे, राजपुत्र आहे.
म्हणजे त्याला केवळ मला भीती वाटतेय असं म्हणून चालणार नाही, त्याला एक जास्त मोठं, जास्त नैतिक कारण द्यावं लागेल.
बरोबर. तो आपल्या वैयक्तिक दुःखाला एका सार्वत्रिक सामाजिक आणि धार्मिक चिंतेच्या चौकटीत बसवत आहे आणि त्याचीही ही चिंता खोटी नाहीये. त्या काळातल्या लोकांना कुलधर्माचं महत्त्व खरंच खूप वाटत होतं. त्यामुळं अर्जुन आपल्या स्वाभाविक मानवी भावनेला एका अशा युक्तिवादाचं कवच घालतोय ज्याला कोणी सहजपणे नाकारू शकत नाही. ही एक अत्यंत प्रभावी रिटॉरिकल स्ट्रॅटेजी आहे.
आणि या युक्तिवादाचा सर्वात प्रभावी आणि भीतीदायक भाग तर पुढे येतो. या सगळ्या सामाजिक विनाशाचा परिणाम काय? नरक्य नियतम वासह, अनिश्चित काळासाठी नरकवास.
हो, आणि इथेच चर्चा अधिक गुंतागुंतीची होते. नरक या शब्दाचा अर्थ काय घ्यायचा?
हाच माझा प्रश्न आहे. ही फक्त एक रूपक म्हणजे मेटाफर आहे का, की त्या काळातल्या लोकांना मृत्यूनंतर मिळणाऱ्या शिक्षेची, त्या अग्नीच्या खाईची खरीखुरी भीती वाटत होती? अर्जुन या दोन्हीमध्ये गोंधळला होता का, की तो जाणीवपूर्वक एका ऐहिक भीतीला पारलौकिक शिक्षेचं रूप देत होता?
मला वाटतं तो जाणीवपूर्वक दोन्ही अर्थ वापरतोय. एकीकडे त्या काळात पारलौकिक शिक्षेची कल्पना नक्कीच दृढ होती. लोकांना खरंच वाटायचं की पाप केलं तर मृत्यूनंतर नरकात जावं लागेल आणि अर्जुन त्या सामूहिक श्रद्धेचा वापर करतोय. पण त्याचा खरा जोर दुसऱ्या अर्थावर आहे.
जो म्हणजे पृथ्वीवरचा नरक.
अगदी तसंच. विचार करा, जेव्हा समाजातली सगळी मूल्य, सगळे नियम नष्ट होतात, जेव्हा अनाचार आणि अधर्म वाढतो, जेव्हा कोणालाच सुरक्षित वाटत नाही आणि जगणं असह्य होतं, ती परिस्थिती नरक यातनांपेक्षा कमी आहे का? ज्या समाजात धर्म उरत नाही, तो समाज जिवंतपणेच नरक बनतो. नरक हे त्या सामाजिक विनाशाचं, त्या अराजकतेचं आणि त्यातून येणाऱ्या अंतहीन दुःखाचं एक शक्तिशाली प्रतीक आहे.
म्हणजे तो एका अशा सामाजिक ब्लॅक होलबद्दल बोलतोय जिथे एकदा समाज ओढला गेला की त्यातनं बाहेर पडणं जवळजवळ अशक्य आहे.
हो, आणि अनियतम वासह म्हणजे अनिश्चित काळासाठी वास, हे शब्द त्या सामाजिक विनाशाची तीव्रता दाखवतात की ही घडी एकदा विस्कटली की ती पुन्हा बसवायला पिढ्यानपिढ्या लागतील. मला आठवतं, मी एकदा एका इतिहासकारांशी बोलत होतो ज्यांनी भारताच्या फाळणीचा अभ्यास केला होता. ते म्हणाले होते की फाळणीत केवळ घरं आणि जमिनी गेल्या नाहीत, तर कित्येक पिढ्यांचे कुलधर्म उद्ध्वस्त झाले.
त्यातून निर्माण झालेली सामाजिक पोकळी भरायला अनेक दशकं लागली. अर्जुनाला कदाचित तशाच प्रकारच्या मोठ्या सामाजिक विनाशाची कल्पना येत असावी.
म्हणजे आपण ज्याला नरक म्हणतो तो मृत्यूनंतर येणारा नाही, तर आपणच आपल्या कर्मांनी, आपल्या चुकांमुळे निर्माण केलेला असतो. ही गोष्ट खूप विचार करायला लावणारी आहे.
नक्कीच. आणि आपल्या या संपूर्ण युक्तिवादाला, या भीतीला, या तर्काला अंतिम रूप देण्यासाठी अर्जुन श्लोकाच्या शेवटी एक लहान पण अत्यंत वजनदार वाक्य जोडतो.
म्हणजे असे आम्ही ऐकले आहे. तो असं म्हणत नाही की मला असं वाटतं किंवा माझं हे मत आहे. तो म्हणतो हे आम्ही ऐकत आलो आहोत. ह्या एका लहानशा वाक्याने त्याच्या बोलण्याचं वजन किती वाढतं, नाही का?
प्रचंड वाढतं. हे वाक्य अर्जुनाच्या युक्तिवादाला त्याच्या वैयक्तिक पातळीवरून उचलून एका सार्वत्रिक सत्याच्या, एका प्रस्थापित परंपरेच्या पातळीवर नेऊन ठेवतं. तो एक प्रकारे कृष्णाला सांगतोय की हे बघा, मी काहीतरी भावनिक होऊन किंवा घाबरून बोलत नाहीये. मी जे बोलतोय त्याला शास्त्रांचा, आमच्या पूर्वजांच्या ज्ञानाचा आणि परंपरेचा आधार आहे. हे ज्ञान मला माझ्या वडीलधाऱ्यांकडून मिळालं आहे.
म्हणजे तो एक प्रकारे कोर्टात एखाद्या वकिलासारखा प्रेसिडेंट किंवा आधीच्या निकालांचा दाखला देत आहे. तो कृष्णाला म्हणतोय, हे बघा, हे आपलं प्रस्थापित ज्ञान आहे, आपला कायदा आहे.
हम्म.
तुम्ही मला या कायद्याच्या विरोधात वागायला सांगत आहात, हे कसं शक्य आहे?
हा हा सादर करत आहे. आणि यामुळे तो कृष्णाला एका अवघड परिस्थितीत टाकत आहे. आता कृष्णाला केवळ अर्जुनाच्या भावनेचं समाधान करायचं नाहीये, तर त्याला शतकानुशतके चालत आलेल्या या ज्ञानाला उत्तर द्यायचंय. आणि हेच हेच गीतेच्या पुढच्या अध्यायांचं बीज आहे.
खरंच एका श्लोकात किती स्तर दडलेले आहेत. आपण अर्जुनाच्या वैयक्तिक भीतीपासून सुरुवात केली आणि ती भीती कशी सामाजिक, नैतिक आणि शेवटी पारंपरिक ज्ञानाच्या मोठ्या संदर्भात बसवलेली आहे हे पाहिलं.
हो, या एका श्लोकातून आपल्याला केवळ अर्जुनाची मनस्थिती कळत नाही, तर त्या काळातील सामाजिक रचना, मूल्यांचं महत्त्व आणि सामूहिक चेतनेवर परंपरेचा असलेला पगडाही स्पष्टपणे दिसतो.
तर आजच्या या चर्चेतून आपण अर्जुनाच्या मनातील या कोड्याचे चारी भाग सोडवले. आपण पाहिलं की कुलधर्म म्हणजे केवळ परंपरा नाही, तर ते समाजाचं ऑपरेटिंग सिस्टीम आहे.
आपण हेही पाहिलं की उत्सन्न म्हणजे या सिस्टीमचा संपूर्ण नाश, ज्यामुळे वर्णसंकरासारखी सामाजिक अराजकता निर्माण होण्याची भीती अर्जुनाला वाटते.
बरोबर. त्यानंतर आपण नरकवास या शब्दाच्या दुहेरी अर्थाचा शोध घेतला. एक म्हणजे पारलौकिक शिक्षा आणि दुसरा, जास्त महत्वाचा, म्हणजे याच जगात निर्माण होणारी सामाजिक नरकयातना.
आणि शेवटी इति अनुश्रुश्रुम यास असे आम्ही ऐकले आहे हे शब्द वापरून अर्जुन आपल्या वैयक्तिक भीतीला परंपरेच्या ज्ञानाचं वजनदार कवच कसं घालतो हेही आपण समजून घेतलं. हा श्लोक म्हणजे केवळ युद्धाला दिलेला नकार नाही, तर ते एका मोठ्या सामाजिक विनाशाबद्दलचे एक गंभीर भाकीत आहे.
आजची ही चर्चा संपवताना श्रोत्यांसाठी एक विचार सोडून जाऊ इच्छिते.
हा स्रोत आपल्याला अर्जुनाच्या हजारो वर्षांपूर्वीच्या भीतीबद्दल सांगतो. तो कुलधर्माच्या नाशाने, त्याच्या सोशल ऑपरेटिंग सिस्टम क्रॅश होण्याच्या कल्पनेने चिंतित आहे.
हम्म आज आपलं ऑपरेटिंग सिस्टम खूप वेगळं आहे. ते ग्लोबल आहे, डिजिटल आहे आणि सतत अपडेट होत असतं.
मग माझा प्रश्न हा आहे की आजच्या या जगात आपले कुलधर्म कोणते आहेत? आपली लोकशाही मूल्य, वैज्ञानिक दृष्टिकोन की मग कुटुंबाची एकता? आणि या मूल्यांच्या ऱ्हासाची भीती कोणत्या नव्या रूपात, कोणत्या नव्या नरकाच्या व्याख्येत आजच्या समाजात अस्तित्वात असेल, यावर विचार करायला हरकत नाही.